भारतात नेते म्हणजे हिरोपेक्षा कमी नाहीत. याचं उत्तम उदाहरण म्हणजे पंतप्रधान narendra modi. त्यांचे चाहते तर त्यांच्यासाठी काहीही करायला तयार असतात. असंच हरियाणातील रामपाल कश्यप यांनी तर 14 वर्ष नंगे पाय फिरण्याचा संकल्प केला होता. जोपर्यंत मोदी पंतप्रधान होत नाहीत आणि त्यांची भेट होत नाही तोपर्यंत मी अनवाणी फिरेन असं त्यांनी ठरवलं होतं. 2011 मध्ये जेव्हा narendra modi गुजरातचे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी हा संकल्प घेतला होता. आणि आता 14 एप्रिल 2025 रोजी यमुनानगर येथे मोदींनी रामपाल यांची भेट घेतली आणि त्यांना स्वतः जोडे घातले. हा हृदयस्पर्शी क्षण सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. हे असंच आपल्या Maharashtra त बीडमध्येही झालंय बरं का. बीडच्या पंकजा मुंडे यांच्या समर्थकांनीही 2014 मध्ये असाच संकल्प केला. त्यांनी ठरवलं, जोपर्यंत पंकजा निवडणूक जिंकत नाहीत आणि मोदीजी पंतप्रधान होत नाहीत तोपर्यंत चप्पल घालणार नाहीत. narendra modi आणि पंकजा मुंडे यांच्या चाहत्यांचे संकल्प चाहत्यांचे नेत्यांवरील प्रेम आणि विश्वास दाखवतात. पण यावर पंतप्रधान मोदी म्हणाले की असे संकल्प घेण्यापेक्षा समाजासाठी काम करा. तुम्हाला आवडलं का हा फॅन्सचा अंदाज? कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing Marathiला नक्की फॉलो करा.